मित्रांनो, आपण tadoba safari करायचा विचार केला असेल किंवा tadoba घुमायचा विचार केला असेल, आता दिवाळी येत आहे, ऑक्टोबर महिना आहे, ते कुठेतरी घुमावंसं वाटत आहे, म्हणजे आता tadobaमध्ये घुमायचं आहे, तर तुम्हाला थेट वेबसाईट वगैरे माहीत नाही आणि मग तुम्ही काय करता, गुगलवर जाता, सर्च करता tadoba booking म्हणून आणि ते वेगळी वेबसाईट निघते आणि ते टूर ऑपरेटरचे कधी कधी राहू शकते, त्यामध्ये तुमचे एक्स्ट्रा पैसे लागतात. म्हणजे 7,000 safari आहे तर 9,000 रुपये लागतात आणि तुम्ही गेटवर येताना म्हणता इतके पैसे कसे काय घेतले आमचे, आम्ही इथं ऑनलाईनच केलो. तर तुम्ही चुकीच्या वेबसाईटवर गेले असू शकता. त्यासाठी मी तुम्हाला ओरिजिनल tadobaची वेबसाईट या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, आपल्याला एक चांगला व्हिडिओ मिळेल आणि तुमचे पैसे पण वाचतील. चला तर सुरुवात करूया. गुगलवर जा आणि सर्च करा safaribooking.mahaforest.gov.in. 2 नंबरची साईट, हिला क्लिक करा. क्लिक केल्यावर लगेच दुसरा पेज खुलतो आणि खाली स्क्रोल करा. आपली ही साईट आहे, welcome to authorise website of Tadoba Andhari tiger reserve. He site, इथे क्लिक करा. त्यानंतर ही साईट ओपन होईल. मेरी safari बुक करे, इथे क्लिक करा. नेट डाऊन आहे तर थोडा वेळ लागेल. आता ओपन झाली पहा. बिलकुल मनापूर्वक पहा मित्रांनो, तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगत आहे. आता खाली स्क्रोल केल्याच्या नंतर आता तुम्ही यामध्ये नवीन आहात तर तुम्हाला काय करायला पाहिजे, नया पंजीकरण इथे टॅप करा. त्यानंतर नवीन पेज ओपन होईल. खाली स्क्रोल करा. इथे आपल्याला आपली माहिती भरायची आहे. पहिलं नाव टाकायचं प्रवीण. माझं नाव आहे म्हणून मी टाकला प्रवीण. तुम्ही आपलं नाव टाका तिथे. इथे आपला सरनेम टाकायचं आहे. उपनाम, माझं सरनेम कुंबरे आहे तर मी कुंबरे टाकतो. तुम्ही पुरुष असाल तर पुरुष सिलेक्ट करा, नाहीतर महिला असाल तर महिला. इथे आपली जीमेल ID टाकायची आहे. जीमेल ID बरोबर व्यवस्थित टाका. त्यानंतर तुमच्याकडे असलेला मोबाईल नंबर बरोबर व्यवस्थित टाका. इथे पासवर्ड टाका. आपल्याला विशेष लक्षात राहायला पाहिजे असं पासवर्ड इथं बनवून टाका. सेम आता तोच पासवर्ड खाली टाका. इथे कॅप्चा भरा. यच कॅपिटलमध्ये, या कॅपिटलमध्ये, एक्स स्मॉलमध्ये, ओ आणि यच कॅपिटलमध्ये आणि डब्ल्यू. सेम जसं आहे तसंच भरायचं आहे. नंतर जमा या बटनवर क्लिक करा. एका व्यक्तीचे ID एकदाच बनते, कारण की इथे पहिलेच माझा रजिस्टर झालेला आहे म्हणून माझा असं दाखवत आहे. तुम्हाला सक्सेसफुल म्हणून दाखवेल. माझा पहिलेच इथे रजिस्टर आहे म्हणून माझा असं दाखवत आहे. चला आता लॉग इन कसं करायचे ते सांगतो. दाखल या बटनवर क्लिक करून पुढे जाऊयात. आता इथे ईमेल ID password टाकून ज्या ईमेलनं आपण यामध्ये अकाउंट बनवलं होतो ते आणि पासवर्ड आणि इथे कॅप्चा भरून लॉग इन करायचं. लॉग इन केल्यावर असा पेज ओपन होतो मित्रांनो. आता काय करायचं, नीट लक्ष द्या. आपल्याला safari booking करायचे आहे तर इथे क्लिक करा, ह्या बुक करे. इथे क्लिक केल्याच्या नंतर असा पेज ओपन होतो. डावी बाजूला 3 लाईन दिसतो पहा, इथे क्लिक करा. नंतर असा पेज येतो. safari बुकिंगवर क्लिक करा. आता नियमित बुकिंगवर क्लिक करा.
आता असा पेज ओपन होईल. आता इथे क्लिक करा. बरेच पर्यटन स्थळचे नाव आले. Tadoba Andhari tiger reserve, Tadoba Andhari tiger reserve buffer core, Bor tiger reserve, Umred Pauni Karhandla अभयारण्य, Pench tiger reserve, Navegaon Nagzira tiger reserve. तर यामध्ये बरेच पर्यटन स्थळ आहे. तर यामध्ये आपल्याला कुठे फिरायचं आहे त्याला सिलेक्ट करू. आपल्याला आता बफर फिरायचं आहे, त्यासाठी इथे क्लिक करा. त्यानंतर क्षेत्रावर क्लिक करा. या चार झोनमध्ये बरेच गेट लपलेले आहेत, तर ते नंतर कधीतरी पाहू. तर मी पांगडी बप्परला राहतो, तो गेट ब्लॅक लेपर्डसाठी फेमस आहे, त्यासाठी इथे क्लिक करा. त्यानंतर safari करायची असेल तर इथे क्लिक करा. त्यानंतर safari व्हेकलवर क्लिक करा. त्यानंतर बुकिंग स्थिती, कोण्या दिवशी बुकिंग करायचं आहे आपल्याला ते बुकिंग तारीख सेट करा. जसं आता मी 13 टाकलो. त्यानंतर आगंतुक प्रकार म्हणजे भारतीय आहे की विदेशी आहे. तुम्ही भारतीय असाल तर भारतीय टाका, नाहीतर परदेशी असाल तर परदेशी टाका. आता इथे कापचा टाईप करा, कॅपिटल आणि स्मॉल वगैरे पाहून नंबर वगैरे बरोबर टाकून खोज या बटनवर क्लिक करा. नंतर खाली स्क्रोल करा. इथे या पांगडी झोनचे सर्व गेट दिसतील तुम्हाला. बुकिंग किती झाली, किती फुल आहे ते सर्व पाहायला मिळेल. यामध्ये सकाळ दुपारची फेरी दाखवत आहे. जसं की इथे 5 दिसत आहे. 5 म्हणजे एक बुक झाली आहे, म्हणजे 6चा कोटा आहे इथं, तर एक बुक झाली आहे म्हणून ते 5 दाखवत आहे, म्हणजे 5 अवेलेबल आहेत आपल्याकडे. आपल्याला इथे तारीख दिली आहे 13/10/2025, म्हणजे या तारखेला आपल्याला बुक करायची आहे. तुम्हाला मॉर्निंग safari बुक करायची असेल तर इथे क्लिक करा आणि दुपारची असेल तर इथे क्लिक करा. आता इथे आपण सॅम्पलसाठी करून पाहू. आता इथे पहा, बुकिंग स्थिती 13/10/2025 म्हणजे सोमवारी येत आहे, तर आपल्याला 6,000 रुपये लागत आहेत आणि संडे असता तर आपल्याला 7,000 रुपये लागले असते. तुम्ही समजा 6 लोक असाल तर इथं आपलं संपूर्ण नाव लिहायचं आहे. महिला असेल तर महिला, पुरुष असेल तर पुरुष. इथं आयु किती वर्षाचे आहात आपण. इथे भारत ऑटोमॅटिक सिलेक्ट झालेला आहे. आता इथे ID proof, यापैकी कोणती एक ID आपल्याला लागेल. आता आपण जे पण ID घेतली त्या IDची संख्या इथे टाकायची. आपले सर्वांचे ID टाकल्यानंतर इथे लहान 2 मुलांचे नावं पण इथे टाकायचे. संपूर्ण माहिती भरल्याच्या नंतर इथे कॅप्चा भरायचं. वेतनवर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला ऑनलाईन पेमेंट भरण्याचा ऑप्शन येतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण बुकिंग करायची. तर आपल्याला ही प्रोसेस कशी वाटली कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या भावाला सपोर्ट करा. धन्यवाद.